हाय हॅलो नमस्कार सगळ्या माझ्या गोडताई मैत्रिणींचं पुन्हा एकदा स्वागत नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर कशा आहात माझ्या गोडताई मैत्रिणींनो? I hope की तुम्ही छान खूप मस्त मजेत असाल आणि मी सुद्धा खूप छान मस्त मजेत आहे. तर ना आज म्हटलं चला <clears throat> करूयाच व्हिडिओ शूट आणि केला, पण लक्षातच राहत नाही. कसं झालं आहे ना, तर बनवत नाही व्हिडिओ, त्याच्यामुळे कधी कधी वेळ असला तरी असं लक्षात येत नाही की पटकन कॅमेरा लावावा आणि शूट घ्यावं. तर आज कसं डोक्यात आलं, मनात आलं की नाही आज आपण लावूया. तर मग परवाचा अमावस्या झाली आणि मार्गशीर्ष महिना सुरू झालेला आहे. तर येता हा गुरुवार आहे तो मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवार आहे. तर म्हटलं चला थोडीशी घराची क्लिनिंग करावी आणि जी डेलीची म्हणजे आपली रोजची स्वयंपाकाची नाश्त्याची भांडी असतात ना ती सगळी पहिले घासून घेतली आणि ती एवढी सारी भांडी पडलेली की पूर्ण मी भिजले, म्हणून कपडे चेंज केले. नुसता म्हटलं टॉप बदलावा कारण खूपच जास्त मी भिजलेले आणि थंडी तर बरीच आहे, पण म्हटलं नाही थंडी असो काय असो रोजचं काम असतं आणि घर किचन वगैरे स्वच्छ नसलं की ते काही बरोबर वाटत नाही किंवा म्हणजे असं हेच होत नाही, करायचा उल्हास येत नाही किंवा किचनमध्ये कसं तरीच होतं. आता तुम्ही मागं बघू शकताय डबे वगैरे किती अस्ताव्यस्त, भले कॅमेऱ्यात एकदम स्वच्छ दिसत असलं ना तरीसुद्धा धूळ भरपूर झालेली आहे, धूळही झालेली आहे आणि सगळं सामानसुद्धा माझं अस्ताव्यस्त झालेलं आहे. कारण सध्या भांडी मांडणं हे आदिती अनुष्काचं काम आहे. तर दळण वगैरे बरीच काय काय कामं झालेली होती, म्हणजे दळणं करून आणलेली होती. ती पिठाचे डबे मी सकाळीच घासलेले, ते वाळले म्हणून म्हटलं पिठं ओतून ठेवावी आणि मग पिठं ओतली की परत एकदा ते पीठ उडतं त्या म्हणून आधी ते डब्यात घालून घेतलं. आणि तुमची ही मार्गशीर्ष महिन्याची झाली का तयारी, म्हणजे साफसफाई? तर मी अशा पद्धतीनं किचन क्लीन करते. जे डबे आहेत ना रॅकमधले वगैरे ते खराब नाही आहेत अजिबातच, घासलेलेच आहेत. दिवाळी संपल्यानंतर सगळं ते घासलेलं वगैरे होतं, पण धूळ बसलेली इकडचं तिकडं झालेलं. आणि डबे जसे म्हणजे आपल्या चकल्या करंज्या जसं काही फराळ संपलाय तस तसे ते डबे घासलेले होते. पण जो काही दिवाळीचा किराणा भरलेला ना तो सगळा माझा जशाच्या तसा पिशव्यांमध्ये होता, म्हणजे वापरलेला अर्धा पडलेला असं तसं. आणि ते कि कधीपासून ना काढायचं होतं मला, त्या मधल्या काळात भरपूर हे झालं. म्हणजे दिवाळीनंतर तेजस सुट्टीला आलेला तो गेला, तो सुट म्हणजे सुट्टी होती तोपर्यंत आम्ही मुंबईला फिरायला गेलेलो, चार दिवस तिकडं फिरून आलो, ते राहिलं. म्हणजे बरीच असं ही झालं की तेजसला सोडायला गेलो, परत मुलींची शाळा सुरू झाली, सगळं ह्या दोन एक जवळजवळ आता दीड महिना झाला, मी दोन महिने झाले फो म्हणजे व्हिडिओ पोस्ट केला नाही, त्याच्यामुळे मग तुम्हाला काही सांगताच आलं नाही. तर बघा त्याच्यामुळे हे सगळी माझी कामं पेंडिंग राहिलेली. आणि आता म्हटलं सगळं जिकडच्या तिथं रुटीन लागलेलं आहे मुलांचं, शाळेचं, डबेचं, त्याच्यामुळे म्हटलं हे क्लिनिंग करावं. आणि मार्गशीर्ष महिना म्हटलं की जरा साफसफाई केल्याशिवाय बरं वाटत नाही, म्हणजे ते हे. तर ह्या भरण्या ज्या आहेत ना त्यासुद्धा चेक केल्या सगळ्या डाळी वगैरे, कारण कधी कधी असं होतं ना की उघडली नाही भरणी की त्याच्यात किडे वगैरे होतात. आणि डेली जर आपण ते उघडत असेल, उघडझाप होत असेल भरण्यांची, तर आपलं लक्ष जातं, किडे आळ्या वगैरे झालेल्या असल्या डाळीत कशात तर आपण ते स्वच्छ करतो. पण माझ्याकडून तसं झालं नव्हतं, पण काहीच नाही झालं. फक्त ना माझं उडदाची डाळ एका छोट्याशा बरणीत ठेवलेली, ती ना अक्षरशः त्यात ती पाखरं झालेली ना, पीठ पूर्ण झालेलं ते फेकून दिलं. असं कधी होत नाही पण ह्यावेळेस झालं. आता बघा जे काही जर्मनचे डबे होते ना ते सगळे पहिले घासून घ्यावं म्हटलं आणि त्याच्यातलं काढलं. जास्त पसारा न करता कधी कधी ना असं नियोजनबद्ध किंवा वेळेनुसार आपल्या व्यवस्थित असं केलं ना, थोडं थोडं काढत तरीसुद्धा आपल्याला जास्त लोड परत पडत नाही. तर आता मला किचन खरंच डीप क्लीन करायचं होतं, मी केलंच. तुम्हाला अगदी दहा बारा मिनिटाचा व्हिडिओ इथे आला असेल, तो फास्ट फॉरवर्ड मी केलेला आहे म्हणून, पण अख्खा दिवस म्हटलं तर गेलं. कधी कधी असं होतं ना, मग मेडिकलमधनं मी जाऊन येते आणि आलेल्या ज्या म्हणजे ज्या आपल्यात आहेत कामाला त्यांना मी सांगून येते की मी आज काही पुढे येणार नाही, माझं घरात काम आहे. तर त्या ठीक आहे म्हणते, येऊ नका तुम्ही. मग मी दिवस एक असा निवडते की घरात माझं सगळं काम होईल. आठवड्यातनं किंवा हां आठवड्यातनं एक दिवस असा अदलामधला असतोच की मुलं शाळेत गेल्यानंतर मी त्यांना सांगते मी आज पुढे येत नाही, तुम्ही ॲड तुमचं पुढं करा, मला घरात काम आहे. मग मी असं एखाद्या दिवशी पूर्ण सगळं काढते. तर हे काय घासायचं नव्हतं पण धूळ इतकी बसलेली ना, म्हणून एकदा ओल्या कपड्याने आणि एकदा सुक्या कपड्याने सगळं स्वच्छ पुसून घेतलं. कधी कधी ना वरचे वर जर आपण दोन चार दिवसात ना असं हात मारला ना तरीसुद्धा म्हणजे एकदम स्वच्छ दिसतं. पण नाही, मला ते हा थोडं थोडंसुद्धा का होईना पण माझं क्लीन करायचं राहून गेलेलं. आता धूळ बघू शकताय तुम्ही, भरपूर सारी धूळ झालेली, जळमाट झालेली, ती सगळं काढलं आणि अशा पद्धतीनं रुटीन चालू आहे. तर मी प्रयत्न करते ताईंनो, मला पण व्हिडिओ मध्येच बोलते बघा, ते बोलत होती तर इकडं सुरू झालं. तर मध्येच असं सांगते की मला खूप करू वाटतं, मला पण तुमची आठवण येते, तुमच्या कमेंटची आठवण येते, पण आता काय करू, माझ्या मागं जे लागलेलं आहे ते मी सोडू शकत नाही आणि एकच कुठलं तर व्यवस्थित मी करू शकते अशा पद्धतीने. तर सकाळी एक मशीन झालेली, त्याच्यानंतर दुसरी मशीन झाली आणि आता तिसऱ्यांदा स्वेटर वगैरे बघा हे मशीनमध्ये सगळे लावलेले, बेडशीट वगैरे, कारण आता हे मार्गशीर्ष महिन्याचं क्लिनिंग. एक मशीन ती मशीन झाली आणि सगळे कपडे बघा वरती उन्हात नेऊन सुकत घालून आले. ऊन चांगलं पडलंय आणि थंडीसुद्धा आहे, जाते येते थंडीचं तर काय. आणि आता इथं जे काही गव्हाचं पीठ आहे ना ते सगळं चाळायला घेतलेलं आहे. गव्हाचं पीठ यासाठी चाळून ठेवते कारण दिवाळीत ना मला छान मोठं गिफ्ट मिळाले मिस्टरांकडून, ते म्हणजे फ्रूट प्रोसेसर. तर त्याच्यात ना कणिक छान मळून होते, तीही मी दाखवीन तुम्हाला. तर त्याच्यासाठी काय होतं, स पीठ असं चाळून ठेवलेलं असलं की पटकन सकाळी ते मशीनमध्ये म्हणजे भांड्यात पीठ डायरेक्ट घेऊन ना पीठ कणिक मळता येते, म्हणून म्हटलं चला. तर खूप वेळ गेला, पंधरा मिनटं माझी हे दीड पायली म्हणजे दीड किती म्हणतात सात आठ किलो दळण होतं ते करण्यात गेला. सगळं पीठ चाळलं आणि तोही डबा ठेवला. आता बाहेर बघा डबा सगळा म्हणजे जे जर्मनचे डबे सकाळी जे घासलेले ना मी ते एक तासाभरात वाळले उन्हात ठेवलेले. आणि आता जे मसाले वगैरे सगळे जे आहेत व्यवस्थित सगळ्या एक्सपायरी वगैरे नेहमी बघावी म्हणजे ह्या पाकिटांवरती. मी तर बघते कारण मी मसाले मोठे मोठेच पॅकिंग आणते आणि शक्यतो संपतात, पण तरी पण आपलं बघायचं, एखादं दुसरं आपलं मागं राहतं, चेक करून खराब झालेलं फेकून द्यायचं, चांगलं असेल ते ठेवायचं. तेही सगळं आता व्यवस्थित भरून घेतलं. आणि मी बघा जर्मनच्या डब्यातच ते किंवा म्हणजे अशा डब्यामध्ये मसाल्याचे पॅकेट ठेवते मी. बिलकुलही मसाल्याचे जे पॅकेट आहेत ना फ्रीजमध्ये ठेवत नाहीत, मला ते आवडत नाही म्हणून मी तसं ठेवते. आणि मला ते हातासरशी सापडतात, खाऊचे डबे वगैरे सगळं सगळं. आता दिवाळी वगैरे संपलेली आहे आणि आता एकदाचं म्हणजे पुन्हा आता हे सुरू झालं, नवीन वर्ष लवकरच येईल, मार्गशीर्ष महिना सुरू झालेला आहे. तर बघा आपण जेव्हा काय काय गोष्टी अशा ठेवतो ना तर कधी आपल्या लक्षात नसतं, बऱ्याच असं काढलं ना म्हणून पंधरा दिवसातनं का एक होईना असं थोडंफार जरी काढलं ना तर ते बरं पडतं. आता मेन महत्त्वाचं काम मी इथे ताईनो काढलेलं आहे. हे दोन ड्रम जे आहेत ना ते दिवाळीत आप हे सगळं सामान भरलेलं ना, म्हणजे दिवाळी आपण जी भरतो म्हणतो तर तेव्हापासूनचं हे सामान पुढे आहेत बघा. दोन महिने झाले मला ते काढता नव्हे काहीच नाही, म्हणजे नाहीच ते. तर आता बघा इकडे ड्रायफ्रूट्स वगैरे ना पॅकेटं कापलेली, तेजसला जाताना ड्रायफ्रूट्स दिले ना सगळे डबा भरून, तर हे सगळेच पॅकेट ड्रायफ्रूटचे फाटलेले होते. मग अर्धे अर्धे त्याला दिलेले आणि थोडं थोडं इथं आधी ते अनुष्काला ठेवलेले. तर ते ना सगळे डब्यात पडलेले, काजूसुद्धा मऊ झालेले, पण आता असू दे, त्याची काजू करी मी करून टाकली, संपवले ते काजू. आणि तेही बाकीचे ड्रायफ्रूट्स चांगले काचेच्या भरणीत आता व्यवस्थित बदाम वगैरे असे बघा ठेवून दिले, तेही सांडले असं होतं. आणि ते असं नीटनेटकं ठेवलं ना, कारण हे सगळ्या गोष्टी महाग असतात, अशा रोजच्या आपण काय आणत नाही, एकदाच जास्त पैसे अगदी घालून एकदम घेऊन येतो, तर त्या नीट ठेवणंसुद्धा ल तेवढंच गरजेचं आहे. त्याच्यामुळं काचेच्या भरणीत असे बदाम ठेवले आणि ते फ्रीजमध्ये ठेवले ना तर ते मऊ पण होत नाहीत आणि त्याच्यात किडे पण होत नाहीत आणि पाहिजे तेवढे दिवस टिकतात. पण प्लॅस्टिकच्या भरणीत वगैरे ना खराब होतात. एअर टाईट कंडिशनर जे डबे असतात ना त्याच्यात सगळं ठेवायचं. आता इकडे पिस्ता जे काही अक्रोड वगैरे थोडं थोडं होतं ना ते मी पॅकेटातनं पॅकेटातच रबर लावून ठेवलं. साखर ओतली बघा, आणि जेवढं काय थोडं थोडं असं राहिलेलं त्या भरण्या सगळ्या आता भरून ठेवल्या, जेणेकरून पुढे दिसेल की मला काय काय माझ्याकडे शिल्लक आहे. आणि आता मात्र मी सगळं व्यवस्थित लक्षात ठेवलेलं आहे की माझ्याकडं किती ग्रोसरी शिल्लक आहे किंवा किती संपलेली आहे, काय घ्यायची. तर दोन ड्रम जे होते, हा मोठा डबा ते थोडं थोडं करून सगळ्यात होतं. आता मी एकच तो ड्रम केला, बाकीचं सगळं ठेवून दिलं. आणि थोडं जिरे असे पॅकेट जी काही होती ना ती अशी व्यवस्थित ठेवली, जेणेकरून मला ते हे होईल. रवा पण माझ्याकडं नाही म्हटलं तर जवळजवळ घरात दोन किलो रवा होता. आता तो रवा थोडंसं जळमाटं लागल्यागत दिसत होता, म्हणून मी सगळा रवा चाळला आणि त्या रव्याचे लाडू एक दोन दिवसात मी आता करून टाकणार आहे, कारण दिवाळीत मी काय रव्याचे लाडू केलेले नव्हते. आता सगळ्यात माझं महत्त्वाचं इम्पॉर्टंट काम झालं बघा, ते दिवाळीचं सगळं राहिलेली ग्रोसरी मी ती आता व्यवस्थित ठेवली. आणि आता आले किचनकडे. मागचं बघा सगळं उरकून घेतलं, व्यवस्थित स्वच्छ क्लीन केलं. आणि हे सुद्धा मला करायचं होतं. तर हा आहे उषाचा फूड प्रोसेसर, ज्याच्यात कणिक मळून चॉपर वगैरे, पण मला इतका वेळच नाही की मी वेग वेगळं काय तर त्याच्यात चॉप करेन किंवा काय करेन. फक्त रोजची रोज मी कणिक मळते ह्याच्यात. आणि त्याचं भांडं पण खूप छान आहे, म्हणजे ते आहे बघा यूट्यूबवरती त्याचे सगळे रिव्ह्यू वगैरे, मी पण माझ्या व्हिडिओमध्ये दाखवीन की मी कशी त्याच्यात कणिक मळते. आणि खरंच मला ते खूप युजफुल झाले. सकाळची माझी गडबड जी असते ना, म्हणजे एका साईडला पीठ टाकलं, पाणी टाकून दिलं की छान त्याच्यात कणिक मळून होते, तर ते मी दाखवेलच तुम्हाला. तर हा ओव्हन वगैरे का तेजस आलता ना तेव्हा बरंच काय काय तो त्या ओव्हनमध्ये स्वतः तो करायचा किंवा गरम करायचा काय त्याला सगळं माहिती आहे ना, मग तो सगळं करत बसायचा. मग तो तेव्हापासून पुसायचा राहिलेला, तोही सगळा व्यवस्थित असा बघा ओल्या सुक्या कपड्याने सगळा पुसून घेतला आतून.
जवळजवळ म्हणजे त्याच्यात अगदी एक दोन कण पडलेले तर त्यालाही भुर्रा आलेला. असं खरं ठेवू नये, पण आता मला माझं लक्ष नसल्यामुळे ते तसं झालं. तर हा फूड प्रोसेसर आहे, तर हा उशाचा घेतलेला आहे. मला वाटतं काय तर नऊ ते दहा हजारपर्यंत हा बसलेला होता. तर ह्याची भांडी बिंडी पण खूप छान मजबूत आणि एकदम मस्त आहेत. पण मी त्याचं काहीच केलेलं नाही. फक्त जसा हा फूड प्रोसेसर घरात आला आहे त्यातलं फक्त हे भांडं मिक्सरचं, म्हणजे हे मिक्सर आणि ते कणिक मळायचं भांडं हे माझ्या हातात आहे, हे दिसतंय. हे कणिक मळायचं आहे, चॉपर, हे सगळं. तर हे एवढंच मी वापरलेलं आहे. मला ज्युसर वगैरे सगळं वापरायचं आहे, पण मला काही वेळ भेटेना झाला आहे म्हणून ते राहिलेलं आहे. पण ठीक आहे, मला मी ज्याच्यासाठी घेतले खास फक्त कणिक मळायसाठी ना, तर ते हे केलेलं आहे. आणि दुसरासुद्धा मिक्सर ब दिसतोय तुम्हाला. जसं की मी म्हटलं की हे जे फूड प्रोसेसर आहे ना, मी फक्त त्याच्यात आत्ता सध्या कणिक मळते. मला दुसरं ते म्हणजे मिक्सर म्हणून त्याचा मी काहीच वापर केलेला आहे. आणि माझा जो जुना मिक्सर आहे ना तो मी ठेवलेला आहे. म्हटलं ठीक आहे, मिक्सर आहे तो वापरून टाकते आणि हे फूड प्रोसेसरची भांडे जशीच्या तशी नवीन राहू देत. जेव्हा केव्हा हा मिक्सर, आता हा मिक्सर तर माझ्या लग्नातला आहे, जसाच्या तसा आहे, ह्याला लाईफ टाईम काहीच होणार नाही कारण हे जुनं मॉडेल आहे आणि म्हणजे असं रफ अँड टफ आहे, किती खोबरं वगैरे बारीक केलं तरी चालतं. हे आत्ताचे मॉडेल मा म्हणजे कसं असतं थोड्या का फार फरकाने ते बंद पडतं. मग मग हा मिक्सर मी आपलं म्हणजे लस आपण खोबऱ्याचं वाटण किंवा कांदा हे आपलं नेहमी जे मिक्सरमध्ये आपण बारीक करतो सगळं, त्याच्यासाठी हा मिक्सर ठेवलेला आहे. आणि फूड प्रोसेसरमध्ये फक्त कणिक मळायसाठी सध्या तरी मी तसं ठेवलेलं आहे. एक मला रॅक बनवून घ्यायचंच आहे इथं किचनमध्ये, कारण त्या फूड प्रोसेसरला इतके सारे भांडे आलेत, इतके सारे चॉपर आणि इतके सारं काय काय आले ना, ते व्यवस्थित कुठं ठेवावं हा मला मोठा प्रश्न पडलेला आहे. म्हणून म्हटलं चला त्याला एक करून घ्यावं. तर बघा मिक्सर जो जुना होता ना तोही घासला पुसला आणि सगळा किचन ओटा पण तिथल्या तिथे पुसून घेतला, कारण नॉनव्हेज वगैरे बनवलेलं असतं. आणि आता काय मार्गशीर्ष महिना सुरू झाल्यापासून नॉनव्हेज नाही, म्हणूनच सगळं क्लीन करून घेतलं. तर किचन ओटा सगळा बघा साफ केला आणि ही एक रॅक आहे ती पण सगळी स्वच्छ करून घेतली. इथे सुद्धा मी ह्या रॅकमध्ये उपवासाचं मीठ वगैरे असं सगळं ठेवत असते. तर तुमचीसुद्धा क्लिनिंग झाली का मार्गशीर्ष महिन्याची? कसं होतं ना, असं कोणाचं तरी बघितलं की एक हुरूप येतो किंवा एक एनर्जी येते, बघून बरं वाटतं. म्हणून म्हटलं चला हा व्हिडिओ करतेच आहे, म्हणजे क्लिनिंग करते तर करूया म्हटलं. त्याच्यानंतर इथं खाली तरी तुम्ही राडा बघू शकताय. हां, इकडचं एक रॅक आहे ना कपाट आपलं माझं भांड्यांचं, ते स्वच्छ क्लीन राहतं. पण इथं ना खाली काय होतं, गडबड होती, इथलं इथंच म्हणजे झाडू वगैरे मारला तरीसुद्धा पुढं मागं पुढं मागं नुसत्या वस्तू होतात. ते सुद्धा सगळं क्लीन करून घेतलं. आणि फायनली बघा जवळजवळ तीन चार तासानंतर असं मस्त म्हणजे किचन क्लीन झालेलं आहे. सगळा किचन ओटा वरती चढून सगळं मी घासून वगैरे घेतलं. ह्या स्टाईल वगैरे सगळ्या किचन सगळं धुवून घेतलं, फरशी सगळी घासून घेतली आणि फायनली किचन व्यवस्थित असं झालेलं आहे, म्हणजे चकाचक झालेलं आहे. आता तुम्ही बघू शकताय. आणि त्यातही माझा आता हॉल वगैरे अजून क्लिनिंग करायचं आहे, तेही मी करून घेते. पण किचन मात्र आज मार्गशीर्ष महिन्यासाठी व्यवस्थित असं म्हणजे उपवास वगैरे असतात तर ते क्लीन केलेलं छान. कधीही ते म्हणतात ना, एक म्हण आहे की जिथे हात फिरे तिथे लक्ष्मी वसे, तशा टाईपमध्ये. चला व्हिडिओचा मी एंड करते.